अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा mahamedia24, सदैव तत्पर.
हातकणंगले तालुक्यातील हुपरी इथल्या होळकर नगर वसाहतीमध्ये किरकोळ कारणावरून गैरसमज होऊन दोन गटामध्ये तुंबळ हाणामारी झाली. यावेळी झालेल्या जोरदार दगडफेकीत पाच जण गंभीर जखमी झाले. जखमीतील एक जण पत्नीबरोबर आईस्क्रीम खायला गेलेला असताना दगडफेकीमध्ये कपाळावर लागून गंभीर जखमी झाला. या प्रकरणी आठ जणांवर हुपरी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला. ही घटना मंगळवारी रात्री साडेदहा वाजता अपेक्षा कॉर्नर इथे घडली असून या घटनेने शहरामध्ये खळबळ उडाली आहे. हातकणंगले तालुक्यातील हुपरी इथल्या होळकर नगर वसाहतीत किरकोळ कारणावरून शिंगाडे व मुधाळे या दोन गटामध्ये किरकोळ कारणावरून गैरसमज होऊन दोन गटात तुंबळ हाणामारी झाली. तर अपेक्षा कॉर्नर इथे जोरदार दगडफेक होऊन धनाजी सूर्याप्पा भानसे, सागर यशवंत मुधाळे, तेजस संभाजी मुधाळे, ऋषिकेश शिंगाडे, तेजस शिंगाडे हे चार जण गंभीर जखमी झाले. या चौघावर पोलीस कर्मचारी प्रकाश बावडेकर यांच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आला. तर जेवून पत्नीबरोबर आईस्क्रीम खायला गेलेला शुभम प्रकाश ऐनापुरे हा यावेळी झालेल्या दगडफेकीमध्ये डोक्यात दगड लागून गंभीर जखमी झाला. त्याच्यावर Kolhapur आतील खासगी हॉस्पिटलमध्ये उपचार चालू आहेत. या घटनेमुळे होळकर नगर, संभाजी मानेनगर झोपडपट्टी, खेमलापुरे नगर आदीसह परिसरामध्ये रात्रभर तणावपूर्ण वातावरण निर्माण झाले होते. याबाबत घटनास्थळावरून समजलेली माहिती अशी, संभाजी मानेनगर झोपडपट्टी इथल्या तेजस शिंगाडे याच्या मामाच्या मुलाचे व अन्य एकाचे किरकोळ कारणावरून वादावादी झाली होती. तो वाद होळकर नगर वसाहतीत चालू असताना संभाजी मुदाळे हे मिटवामिटवी करत असताना तेजस शिंगाडे यांनी त्यांनाच धक्काबुक्की करण्याचा प्रयत्न केला. त्यावेळी उपस्थित संभाजी मुधाळे व अन्य काहींनी शिंगाडे गटातील तरुणांना हाकलून लावले. त्यानंतर तेजस शिंगाडे यांनी मोठा जमाव करून संभाजी मुधाळे यांच्या घरासमोर उभे राहिलेला मुलगा तेजस मुधाळे, धनाजी सूर्याप्पा भानसे, सागर यशवंत मुधाळे यांच्यावर लोखंडी रॉड, काठी यासह हत्यारांनी जोरदार हल्ला चढवला. त्यामध्ये तिघे गंभीर जखमी झाले. तर मुधाळे यांच्या गटाकडून झालेल्या प्रतिहल्ल्यामध्ये तेजस शिंगाडे हे देखील गंभीर जखमी झाले. दरम्यान हल्ला झाल्यानंतर दोन्ही गट अपेक्षा कॉर्नर इथे पुन्हा आमने सामने आले. त्यानंतर दोघांनी एकमेकांवर तुफान दगडफेक सुरू केली. या दगडफेकीत कॅफे हाऊसमध्ये पत्नीला घेऊन आईस्क्रीम खायला गेलेल्या शुभम प्रकाश ऐनापुरे यांच्या कपाळावर दगड येऊन लागला. त्यामध्ये तो गंभीर जखमी झाला. या सर्वांना Kolhapur इथे खासगी हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. आज पोलीस कर्मचारी प्रकाश बावडेकर यांच्या फिर्यादीवरून धनाजी सूर्याप्पा भानसे, सागर यशवंत मुधाळे, तेजस संभाजी मुधाळे, ऋषिकेश शिंगाडे, तेजस शिंगाडे आदीसह आठ जणांवर हुपरी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला. या घटनेमुळे होळकर नगर, संभाजी मानेनगर झोपडपट्टी, खेमलापुरे नगर आदीसह परिसरात रात्रभर तणावपूर्ण वातावरण निर्माण झाल्याने पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता.
तर मग चला सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia twenty four news चॅनलला. Mahamedia twenty four सदैव तत्पर.